नमस्कार, Pramila's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत वरण चकोल्या. त्यासाठी मी इथे एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे. आता ही आपण स्वच्छ धुवून घेऊ आणि कुकरला शिजत घालू. इथे मी ही डाळ तीन ते चार वेळा छान अशी धुवून घेतलेली आहे. आता मी ही कुकरमध्ये टाकून घेत आहे आणि याच्या आपल्याला शिट्ट्या करायच्या आहे. आता यामध्ये साधारण आपण दोन ते तीन ग्लास असे पाणी टाकून घेणार आहोत. यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे, थोडासा हिंग आणि एक चमचा मीठ. मीठ थोडे कमीच घालायचे, आपल्याला नंतर पण थोडीशी मीठ टाकायचे आहे. इथे मी एक बारीक टोमॅटो बा बारीक कापून घेतलेला आहे, तो यामध्ये घालत आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही नंतरही टोमॅटो घातला तरी चालेल, पण मुलं निवडून टाकतात, त्यामुळे मी डाळ शिजतानाच टोमॅटो त्यामध्ये घालते. त्यामुळे डाळीला कलर पण खूप छान येतो आणि ते पूर्ण एकजीव पण होतो. आता झाकण लावून आपण याच्या चार ते पाच शिट्ट्या करून घेऊ. आता याच्या आपण तीन ते चार शिट्ट्या किंवा डाळ शिजेपर्यंत हे आता मी याच्या चार ते पाच शिट्ट्या करून घेत आहे. वरण चकोल्या करण्यासाठी शक्यतो मोठा कुकर घ्यावा, कारण हे उतू जाण्याची खूप शक्यता असते. इथे आपला कुकर थंड झालेला आहे. आता आपण हा उघडून बघू. हे बघा, आपली डाळ किती छान शिजली गेली आहे. आणि मी तुम्हाला त्यामुळेच आधी सांगितलं की घेताना मोठा कुकर घ्या. हे बघा, कडेपर्यंत हे डाळीचं सर्व कण आलेले आहे, नाही तर सर्व उतू जाईल आणि गॅस पुसायचा ताण होईल तो वेगळाच. आता ही आपण डाळ छान रवीने अशी घोटून घेऊ. आता मी ही डाळ छान रवीने अशी घोटून घेत आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही यामध्ये थोडीशी मुगाची डाळ पण घालू शकता, आवडत असेल तर. आमच्या घरी नाही आवडत, म्हणजे मलाच नाही आवडत, त्यामुळे मी याच्यामध्ये मुगाची डाळ नाही घालत. मी किती छान आपली डाळ ही एक जीव झालेली आहे आणि टोमॅटो पण छान असे पूर्ण त्यामध्ये गळून गेलेले आहे. आता हे आपण परत गॅसवरती ठेवू. आता मी हा कुकर पुन्हा गॅसवरती ठेवला आहे. यामध्ये मी तीन एक ग्लास पाणी घालत आहे. हे बघा, मी यामध्ये पाणी टाकून घेत आहे. आता याला उकळी येईपर्यंत तसेच ठेवायचे आहे, तोपर्यंत आपण पोळ्या लाटून घेऊ. इथे मी एक छान अशी गोल पोळी लाटून घेत आहे. याचा चाडं वगैरे करण्याची काहीच गरज नाही.
हे बघा, मी ही अशा प्रकारे पोळी लाटून घेतलेली आहे. जाड किंवा पातळ तुमच्या याने तुम्ही लाटून घेऊ शकता. आता मी याचे काप करत आहे. आता मी चाकूने याचे असे चौकोनी छोटे छोटे काप करून घेणार आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही मोठे पण काप करू शकता किंवा मग आपली काजू कतलीचा जो आकार असतो ना तशा आकाराचे केले तरीही चालेल, पण मी शक्यतो चौकोनीच बनवते. हे बघा, असे चौकोनी छोटे छोटे आपण काप करून घेणार आहोत. म्हणजे कसं मुलांना खाण्यास सोयीचं पडतं छोटे छोटे काप केल्यामुळे. तर इथे सर्व काप करून झालेले आहे. आता हे आपण वरणामध्ये सोडून घेऊ. आपलं वरण भरपूर त्या प्रमाणात गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये हे कापलेले पोळीचे काप टाकून घेऊ. एक एक करून असे सोडून घ्यायचे. मी आता अजून दोन पोळ्यांचे काप करून घेणार आहे. तुम्हाला किती करायचं त्याप्रमाणे तुम्ही करून घेऊ शकता. मी एवढ्या या वरणासाठी तीन पोळ्या पुरेसे होतात. मी तीन पोळ्यांचं करून घेणार आहे. हे बघा, छान आपल्या वरणाला उकळी फुटली आहे. आता हे उकळेपर्यंत मी अजून पोळ्या करून घेते. आता मी काय तुम्हाला असे सांगत नाही की हे दहा मिनिटात तयार होते की पंधरा मिनिटात, कारण की सर्व लेडीजला तर हे माहितीच आहे की कुकर थंड होण्यातच पाच ते दहा मिनटं वेळ जातो. पण एवढं तर नक्कीच की पातेल्यापेक्षा कुकरमध्ये हे खूप पटकन होतं. फक्त एवढंच की कुकर थंड होण्याची वाट बघावं लागते, पण पातेल्यापेक्षा खूप झटपट कुकरमध्ये ही वरण चकोल्या तयार होऊन जातात. हे बघा, आता आपल्या वरणाला छान उकळी आली आहे आणि मी यामध्ये पूर्ण तिन्ही पोळ्यांचे काप टाकून दिलेला आहे. आता आपण याच्यामध्ये थोडेसे मीठ घालू. आता मी यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेणार आहे. आपण आधी पण मीठ घातलेले आहे, त्या अंदाजानेच मीठ घालावे. आणि आता याला आपण झाकण लावून याचे चार ते पाच शिट्ट्या करून घेऊ. हे बघा, आता मी याच्या चार ते पाच अशा शिट्ट्या करून घेणार आहे.
हे बघा, आता आपलं हे कुकर पूर्ण थंड झालेलं आहे. आता मी याचं झाकण उघडून बघते. तुम्ही बघू शकता आपल्या ह्या वरण चकोल्या किती छान अशा मऊ सूत शिजून गेलेल्या आहे. आता तुम्हाला जर छोट्या मुलांना हे द्यायचं असेल तर हे असंच देऊ शकता, किंवा मग वयस्कर माणूस किंवा मग आजारी माणूस जर कोणी असेल तर त्यांना हे असंच द्या. पण मी आता याच्यामध्ये फोडणी घालणार आहे. चला आपण ही फोडणीची तयारी करू. मी पुन्हा तुम्हाला हे छान एकदा हलवून दाखवते. हे बघा, हे अजिबात असं खाली लागलेलं पण नाही आहे आणि रस्सा आणि ते घट्टपणा पण असा एकदम छान असा झालेला आहे. आणि आपली चकुल्या पण पूर्ण हा एक एक ही वेगळी झालेली आहे अशी छानपैकी. आता मी याला छान अशी फोडणी देते. आता मी गॅसवरती ही छोटी लोखंडी कढई ठेवलेली आहे. आता मी यामध्ये तेल घालून घेते. तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही तर तुपाची फोडणी दिली तरीही चालेल. तेल इथे छानपैकी गरम झाले आहे. आता मी यामध्ये मोहरी घालत आहे. मोहरी छान अशी तडतडली की लगेच त्यामध्ये जिरे घालून घ्यायचे. आणि मी इथे थोडासा लसूण हा कुटून घेतलेला आहे. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही बारीक कापून घेतला तरीही चालेल. थोडासा कढीपत्ता आणि भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर. आता ह्या चकुल्यांची चव अजून छान लागण्यासाठी मी इथे थोडीशी धना पावडर घेतलेली आहे, तसंच थोडीशी लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला. तुम्हाला हवा असल्यास टाका किंवा मग प्लेन वरण चकोल्या केला तरीही चालेल. आता मी हे छान हे एकत्र करून घेते आणि गॅस बंद करून देते. आता ही गरम फोडणी आपण वरण चकुल्यांवरती घालून घेऊ. हे बघा, आता ही छान फोडणी मी चकुल्यांमध्ये घालून घेतलेली आहे. मी सुरुवातीलाच हिंग आणि हळद घातलेली होती, त्यामुळे मी घातली नाही. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही परत घालू शकता. हे बघा, किती छान आपल्या वरण चकोल्या तयार झालेल्या आहे. आता हे काय आपण असंच नाही खाणार, आपण पूर्ण मिक्सच करावं लागणार आहे, त्यामुळे हे परत आता हे आपण मिक्स करून घेऊ.
हे बघा किती छान असा कलर आलेला आहे. आता मी हे तुम्हाला एका ताटामध्ये काढून दाखवते. इथे मी एक छोटी प्लेट घेतली आहे. आता त्यामध्ये आपण वरण चकोल्या काढून घेऊ. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा आपल्या वरण चकोल्यांना कलर पण आलेला आहे आणि किती छान अशा मऊसूत पण शिजलेल्या आहे. हे बघा किती छान असा मस्त दिसतं एकदम. आता यावरनं मस्त साजूक तूप टाकून ह्या वर वरण चकोल्या खाऊन घ्यायच्या. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडल्यास प्लीज एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.